हा सातशे रुपयाला दिले. चांगलं ते परत झाला पाठवून. हा हा, मी वाट पाहते. मी दहा दिवसांनी तुम्हाला काम दोन दिवस झाले, एक दहा पंधरा मिनिटात पाठवतो.
त्यातलं ते कथील महाग असतं का मावशी?
रसील मग
ते कसं मिळतं?
ते नगरला मिळतं.
नगरला भेटतं का? बरं, हे कसं कसं करता तुम्ही? त्याला जाळ देता आधी, पातेलं गरम करून घ्यायचं आणि मग नंतर
हो, गरम करो, नंतर त्याला navasagar मारायचा, मग कतील लावायचं,
navasagar मारल्याने काय होतं?
ते स्वच्छ होऊन निघतं, म्हणजे कतील लगेच बसतं त्याला.
navasagar मारल्यामुळं कथील लगेच बसतं.
हा हा,
बरं बरं. आणि कथील थोडंसं टाकायचं आणि मग पुसून घ्यायचं का?
पुसून घ्यायचं, पसरलं पाहिजे.
म्हणजे ते पसरलं पाहिजे. बरं बरं. किती वर्षापासून करताय तुम्ही?
पंचेचाळीस.
तुमचं वय किती असेल?
माझं आता प पंचावन्नच्या पुढे आहे, साठ पर्यंत येत आलं.
बरं बरं. म्हणजे तुम्ही लहान असल्यापासून करताय का?
अकरा वर्षाच्या वयापासून करतो.
बरं बरं. आणि राहायला कुठं पहिल्यापासून?
राहायला माझं माहेर इकडं आहे, मुरबाड, कल्याणच्या पुढे.
को कोकणामध्ये.
हो, कोकणात.
बरं. आणि मग इथं तुम्ही कधीपासून आहात?
इथे मला इथे दिले पुण्यात, गोखलेनगर रामोशीवाडी.
बरं बरं.
तिथं म्हणजे पूरग्रस्त आमचे सासरे तिथंच राहतात ना, तिथंच राहतो आम्ही.
हां हां हां. तुम्ही कुठल्या समाजाच्या?
आम्ही भराडी समाज, नाथपंथ भराडी.
भराडी समाज. बरं बरं. नाथपंथ भराडी. आणि स सगळे कलई करणारे तुमच्याच समाजाचे आहेत का?
आमचे kalai करणारे, डबे करणारे, कुठं नोकरीला, सर्व्हिसला सगळे कर, म्हणजे चारी बाजूचं काम करतात आमचे लोक.
बरं बरं बरं.
आमचे वडीलच तांबट काम करत होते.
वडील का?
हो, माझे वडीलच तांबट काम करत होते, आई वडील.
तांबट काम करायचे. बरं
हा, kalai, भांडे, तांबट काम, म्हणजे हे सगळं तिथूनच शिकले ना मी.
बरं बरं. हे navasagar का?
हो, हे navasagar, त्याच्याने हे सगळं स्वच्छ करायचं बा.
बरं. एक एवढं मोठं मोठं पातेलं कलई व्हायला ते किती लागतं?
ते दहा पंधरा ग्रॅम लागतं.
द दहा पंधरा ग्रॅम. बरं. कथील म्हणायचं का ते?
हा, कधी
आणि हे किती वर्ष राहतं ह्याचं कलई?
हे दहा बारा वर्ष राहते मोठ्या पातेल्याने.
अच्छा.
हे गार होण्यासाठी पाणी टाकलं का?
हो, ते गार व्हायला लागतं.
आमच्या लहानपणी आम्ही बघायचो, पण आता फार कमी लोक बघायला मिळतात.
हो हो. हो काय.